तर बघा काय सूचना आलेली आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती टेट दुसरा टप्पा. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलं होतं. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापन शाळांमधील इयत्ता पहिली ते बारावी व अध्यापक विद्यालयातील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदाच्या भरतीचा प्रथम टप्पा पूर्ण करण्यात आला आहे. सदर टप्प्याअंतर्गत दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस व तीस जुलै दोन हजार चोवीस या दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. मुलाखतीसह व मुलाखतीशिवाय प्रकारात यापूर्वी प्रथम टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जाहिरातीच्या पदभरतीबाबतची कारवाई पूर्ण झाली आहे. शासनपत्र दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस दुसऱ्या टप्प्यानंतर आता शिक्षक निवडीची कारवाई करण्यात येत आहे. आता दुसऱ्या टप्प्यात पवित्र पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्थांकडून व मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचे पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाकडून शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर बघा, याच्यामध्ये आहेत अठरा जिल्हा परिषदेचे चारशे अडुसष्ट, तेरा मनपाचे तीनशे बासष्ट, सतरा नगर परिषदे सत्तावन्न नगर परिषदेच्या दोनशे एकवीस व पंचवीस खाजगी शैक्षणिक संस्थांच्या पाचशे सदोतीस असे एकूण एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदाच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आली आहे. तसेच मुलाखतीसह निवडीचा पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनामध्ये आठ हजार सातशे ते त्रेसष्ट रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आली आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरातीतील रिक्त पदाच्या व शिफारस झालेल्या पदाचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. आरक्षणीय रिक्त पदे: अनुसूचित जाती एकशे ब्याऐंशी, अनुसूचित जमाती एकशे एकतीस, विमुक्त जाती अ सेहेचाळीस, भटक्या जमाती ब सत्तावीस, भटक्या जमाती क पंचेचाळीस, भटक्या जमाती ड एकतीस, विशेष मागास प्रवर्ग बावीस, इतर मागास प्रवर्ग मागास प्रवर्ग दोनशे सतरा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक न एकशे सदोतीस, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग एकशे एकोणनव्वद, खुला एकशे एकोणसाठ याप्रमाणे एकूण पंधराशे शहाऐंशी पदं आहेत.
आरक्षण न्याय शिफारस झालेले उमेदवार आहेत अनुसूचित जातीचे एकशे पस्तीस, अनुसूचित जमाती चौसष्ट, विमुक्त विमुक्त जाती अ सदोतीस, भटक्या जमाती ब सव्वीस, भटक्या जमाती क बावीस, भटक्या जमाती ड चौदा, विशेष मागास प्रवर्ग सहा, इतर मागास प्रवर्ग एकशे अडुसष्ट, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकशे सात, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग एकशे तेहतीस, खुला चारशे दोन याप्रमाणे एकूण अकराशे चौदा आहेत. गटनिहाय रिक्त पदे पहिली ते पाचवी आठशे ब्याण्णव, सहावी ते आठवी तीनशे बावीस, नववी ते दहावी दोनशे वीस, अकरावी ते बारावी एकशे चौपन्न या याप्रमाणे पंधराशे अठ्ठ्याऐंशी आहेत. गटनिहाय शिफारस झालेले उमेदवार आहेत एक ते पाच एक एक ते पाच पाचशे चौपन्न, सहावी ते आठवी दोनशे दहा, नववी ते दहावी दोनशे सोळा, अकरावी ते बारावी एकशे चौतीस याप्रमाणे अकराशे चौदा आहेत. माध्यमनिहाय रिक्त पदे आहेत मराठीची एक हजार दोनशे एक्कावन्न, उर्दू दोनशे अठ्ठावन्न, हिंदी त्रेपन्न, तामिळ दोन, बंगाली तेवीस, तेलुगू एक याप्रमाणे एकूण पंधराशे अठ्ठ्याऐंशी आहेत. माध्यमनिहाय शिफारस झालेले उमेदवार आहेत मराठीचे एकशे नऊशे त्रेसष्ट, उर्दूचे शंभर, हिंदीचे पस्तीस, बंगाली सोळा याप्रमाणे अकराशे चौदा. उमेदवारांना दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस कालावधीमध्ये स्वप्रमाणपत्र पूर्ण करणं, दुरुस्त करणं याबाबतची सुविधा देण्यात आली होती. उमेदवारांना दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दोन मे दोन हजार पंचवीस व दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस ते आठ मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्याची सुविधा देण्यात आली होती. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्था मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या शिक्षकांच्या पदभरतीची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानंतर मुलाखतीसह उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या शिक्षकांच्या मुलाखतीसाठीची कार्यवाही प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवाराबाबत उमेदवारांना याद्वारे आवाहन करण्यात येते की पवित्र पोर्टलवरील पदभरतीची संबंधित आपले म्हणणे, मागणी इत्यादी बाबी आपल्या या मेलवर पाठवण्यात पाठवाव्यात, जेणेकरून त्याची योग्य दखल घेतली जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.